Bahujan Saurabh, बहुजनांच्या सामाजिक व सांस्कृतिक चळवळीचे मुखपत्र.
नमस्कार, जय भीम. दैनिक बहुजन सौरभच्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत. काल परवा जे दिल्लीचे इलेक्शन झाले त्याचा हँगओव्हर अजूनपर्यंत अनेक समाजातील लोकांना उतरलेलं नाही आणि त्याच्यामुळे अनेक लोकांना थोडं नर्वसनेस आलं असेल. काँग्रेसने फार मोठ्या प्रमाणामध्ये प्रयत्न करूनही ते काही शक्य झालं नाही. मला काल रात्री असं जाणवलं की काहीतरी तिथे मोठा घोळ होत आहे आणि मशीनमध्ये कुठल्या तरी पद्धतीने, मशीन तीन पद्धतीने ह्याला हे करतायत की पहिले तर प्रोग्राम करणे, secondly during the process of election त्याला त्याच्यामध्ये हायजॅक करणे, किंवा तिसरं ज्यावेळेस इलेक्शन पूर्ण संपल्याच्या नंतर तो प्रोसेस करणे. आता कोणी किती हुट केले हे जोपर्यंत VVPATमधनं कळत नाही तोपर्यंत काय समजणारच नाही. सुप्रीम कोर्टाने स्पष्ट म्हटलं की बा जोपर्यंत तुम्ही आम्हाला सबूत आणून देणार नाही, सबूत का आणणार आहेत आणि कसे सबूत राहतील, कारण सर्व इलेक्ट्रॉनिक्स डिव्हायसेस आहेत, कुठे पकडल्या जात नाही, त्याच्यामुळे तुम्हाला सुप्रीम कोर्टसुद्धा काही रिलीफ देत नाही. अशा ठिकाणी काय करावं म्हणून मी आज सकाळी संपूर्ण काँग्रेसच्या लोकांना त्यांना सांगितलं की तुम्हाला सुप्रीम कोर्टाने एक ती 5% तुम्ही व्होटला काउंट करू शकता, VVPATसोबत अकाउंटिंग करताय आणि त्याला धरून तुम्ही जर ते केलं तर प्रत्येक ठिकाणी 5-5% जरी झालं तरी तुमच्या ज्या महत्त्वाच्या पोस्ट आहे जिथे येण्याची तुम्हाला दाट शक्यता आहे ह्या ठिकाणी तुम्ही जर ते केलं तर निश्चितच त्याच्यात काही ना काहीतरी परिणाम होईल असं म्हणून मी सर्वांना पत्र पाठवलं आहे. हेच नाही तर तुम्हा लोकांनी पुन्हा इव्हन शिवसेनानी आणि बाकीच्या ठिकाणी आणि महाराष्ट्रातही जो काही गेम झालेला आहे त्याच्याही बद्दल लोकांनी जागरूकतेने ते करावं. मी पुन्हा त्यांना एक सजेस्ट केलेलं आहे की जे काही EVMमध्ये म्हणजे सुप्रीम कोर्टामध्ये तुम्ही 5%ची जी लेवल आहे ती 25%पर्यंत वाढवा, म्हणजे आणि तुम्ही पब्लिकच्या कॉस्टमध्ये करताय, जो व्होटर्स आहे त्याच्या कॉस्टमध्ये तुम्ही करताय, त्याच्यामुळे तुम्हाला काही गरज नाही. जरी तुम्ही वाटेल तेवढा पैसा खर्च केला तरी त्याच्यामध्ये तुमच्या कॅन्डिडेटकडनं तुम्हाला पैसा वसूल होऊ शकतो. त्याच्यामुळे ही फार सहज बाब आहे. तिसरी बाब, ज्या ज्या याच्यावरती पोलिंग बोटमध्ये जे जे नवीन नावं दिसतात, जे जे ॲड केलेले आहेत आत्ता लेटेस्टमध्ये जे BJPने आणि चीफ इलेक्शन कमिशननी, त्या सर्वांना रजिस्टर पोस्टाने पत्र पाठवा. कमीत कमी 10% लोकांना जरी पत्र पाठवले आणि त्याचे उत्तरं काय येतात, ते परत येतात नाही येतात, त्याच्यानंतर तुम्ही कलेक्टर आणि जे माणसं कन्सर्न होते ज्यांनी तो डेटा फीड केला त्यांच्यावरती तुम्ही कारवाईसाठी तुम्ही काहीतरी करू शकता. अशा अनेक बाबी आहेत जे त्या EVMच्या मागे एवढ्या दिवसापासून आम्ही तुणतुणी वाजवत बसलो आहे, त्याच्यापेक्षा हे जास्त महत्त्वाचं आहे. अशा मी अनेक सूचना मी काँग्रेस पार्टीला केलेल्या आहेत आणि सर्व लोकांनी करायला पाहिजे. हेच नाही तर प्रत्येक जे जे लोक खाली पडलेत या छोट्या मोठ्या मार्जिननी, त्या लोकांनी ते इलेक्शन जेवढे जेवढे काही नवीन व्होटिंग होते त्यांच्यावरती ते शोधायला पाहिजे की ते ॲक्च्युअल होते किंवा नाही, खऱ्या अर्थानं व्होटिंग झालं किंवा नाही, हे जर कळायला लागेल त्या दिवशी निश्चितच काही ना काहीतरी फायदा होईल. आज 10 फेब्रुवारी आमच्या निवासी संपादिका संध्या राजूरकर हिचा बर्थडे आहे, त्याच्यामुळे अनेक अनेक दैनिक बहुजन सौरभकडनं अनेक अनेक शुभेच्छा तिला. आज पुन्हा मणिपूरची एक बातमी आहे. मणिपूरमध्ये वीरेंद्र सिंग यांनी राजीनामा दिलेला आहे. त्यावरती प्रतिक्रिया देताना आपल्या प्रियांका गांधी यांनी सांगितलं की हे 2 वर्षापासून आतापर्यंत एवढं नुकसान झाल्याच्या नंतर आता काय उपयोग आहे? आणि त्यांनी फार त्याला हे बोचक अशी टीका केलेली आहे की एवढ्या दिवसापासून काय करत होते ते, म्हणजे जे हे करायला पाहिजे होतं ज्यावेळेस ते सांभाळत नव्हतं त्यावेळेसच त्यांनी करायला पाहिजे होतं, अशा पद्धतीचं तेच ट्विटरमध्ये राहुल गांधींनी सुद्धा तेच ट्विट केलेलं आहे. अशा रीतीने दोन महत्त्वाच्या बातमी आहेत. एक सुंदरसा एक व्हिडिओ मला आज मिळाला. रवीश कुमार आणि अमर्त्य सेनचा एक छोटासा व्हिडिओ घेतलेला आहे. ते सहसा कोणाला देत नाही, परंतु त्यांनी त्यांना अलाव केलं आणि त्यांनी सांगितलं की आमच्या देशात जगाच्या याच्यात पाठीवरती सर्वात जास्त टॉलरन्स म्हणजे संयम शक्ती म्हणजे सहन करण्याची शक्ती ही अत्यंत जास्त आहे आणि टॉलरन्स तिथे असल्यामुळे ह्या अनेक गोष्टी त्याच्यातनं होत असतात. ज्या ज्या देशामध्ये जे टॉलरन्स कमी असलं की तिथे युद्ध होतात, मोठमोठाले हे होतात. आता बांगलादेशातच बघा की तिथल्या लोकांना टॉलरन्स कमी असल्यामुळे ते सर्व रस्त्यावर आले, सरकारला लुटलं आणि नवीन तिथे काहीतरी कारवाई आता हे सुरू होईल. जे होईल ते होईल ते समोर, परंतु टॉलरन्स तिथे कमी आहे अशा पद्धतीचं ते एक हे होतं आहे. आज निश्चितच अनेक ठिकाणी सर्वच बाबीमध्ये आज अमेरिकेमधनं एक मोठ्या ब्रिक्सचे जेवढे जेवढे लोक आहेत, तुम्हाला माहिती असेल ना, ब्रिक्स ही म्हणजे असोसिएशन्स फॉर हे जेवढे बाकीचे अलायन्स हे आहेत अदर दॅन अमेरिका, त्या लोकांना जो डॉलर, प्रत्येक गोष्ट आम्हाला इंटरनॅशनल बाजारामध्ये डॉलरच्या मार्फतच विकत घ्यायची असते, परंतु ती आता ह्या लोकांना रशियाला मंजूर नाही, चायनाला मंजूर नाही, अनेक भारतही त्याचा देश बनला, तर अनेक देश आहेत, सौदी <coughs> मुस्लिम देश, खाडीतले अनेक देश आहेत, त्याच्यावरती आता हा आपले अमेरिकेचे अध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प अत्यंत चिडलेले आहेत. आणि कारण त्यांची सर्व इकॉनॉमी संपेल ना, कारण प्रत्येक गोष्टीमध्ये तुम्ही ज्यावेळी डॉलर विकत घेता तर तो अल्टिमेटली पैसा अमेरिकेला जातो. अमेरिका का श्रीमंत होते याच्याचमुळे होत असते. प्रत्येक ठिकाणी जर तुम्ही त्यांचे आर्म्स घेतले, विकत घेतले, जे काही असेल आर्म्सचे, तर त्याच्यामुळे त्यांना प्रॉफिट होत आहे. तर त्या प्रॉफिट होऊन गॅरंटेड जर डॉलरमध्ये नसेलच तर त्याच्यामुळे निश्चितच त्यांना नुकसान होण्याची शक्यता आहे. त्याच्यामुळे डोनाल्ड ट्रम्पनी त्याच्यावरती फार मोठ्या कडक त्यांनी आश्वासनच घेतले, म्हणजे अशी प्रतिज्ञा घेतली की मी आता ब्रिक्सच्या सर्व देशांना बर्बाद करेल वगैरे वगैरे. हे एकदम काहीतरी फालतू गोष्टी आहेत, त्या व्हायला नको. हे असं ठीक आहे, सर्व देशावरती काही दादागिरी चालणार नाही. चला दैनिक बहुजन सौरभचा आढावा घेऊया थोडक्यामध्ये. 10 फेब्रुवारी 2025मध्ये पडद्यामागून RSSने लावला आपच्या वोट बँकला सुरुंग.
निश्चितच त्याच्यामध्ये जे सांगतात त्या पद्धतीने तसं बिसं काही वाटत नाही मला. हा सर्व EVM आणि त्यांनी केलेला हा गोंधळ आहे आणि चीफ इलेक्शन कमिशनच्या मार्फतच ते सर्व चाललेलं असेल, त्याच्यामुळे आहे. परंतु नरेंद्र मोदींनी अमेरिकेत जाण्याच्या आधी त्यांनी नव्या जो मुख्यमंत्री आहे त्याला लवकरच शपथ घेईल, अजूनपर्यंत डिक्लेअर झालेला नाही. आणि आता बघू एक 2-3 दिवसात काय काय होते. छत्तीसगड महाराष्ट्र सीमेजवळ चकमकीत 31 नक्षलाईट ठार झाल्याची बातमी आहे. अप्रमाणित कीटकनाशक करतायत शेतकऱ्यांचा घात. ज्या पद्धतीने कीटकनाशक असायला पाहिजे ते मात्र होत नाही, त्याच्यामुळे कीटकनाशक पुन्हा टाकूनही दोन दोनदा काही त्याचा उपयोग न होताना दिसतोय. अशा ठिकाणी शेतकऱ्यांना तुम्ही सजेस्ट करा की कन्झ्युमरच्या कोर्टात जा, बिल असेल आणि जर ज्या अळ्या तुमच्या तिथे लागलेल्या असतील आणि फवारणी लावूनही काही होत नसेल तर तिथे पंचनामा करा आणि कन्झ्युमरच्या कोर्टामध्ये गेलात की निश्चितच तुम्हाला त्याच्यातनं रिलीफ मिळेल. आज त्याच्या शेजारी सरदार पटेलच्या मूळ गावातील लोकांनीच घेतला आंदोलनाचा पवित्रा, जिकडे एक सरदार पटेलाची एवढी मोठी तिथे मूर्ती त्यांनी हे केलेली आहे, परंतु त्याच्या गावात मात्र तिथे सर्व लोक परेशानीत आहेत. आणि तब्बल 400 कोटी खर्च करूनही स्टॅच्यू ऑफ युनिटी तरी पूर्ण त्याचं काम झालेलं नसल्याचं दिसतंय आहे. मनोज जरांगे यांच्या मेहुण्याविरुद्ध पोलिसांची तडीपारची कारवाई, एक छोटीशी घटना झालेली आहे. त्याच्यामध्ये नागपुरात 17 शाळकरी मुलींशी अश्लील चाळे करणारा एक माणूस, त्याला पकडण्यात आलं. विकृत युवकाने तब्बल 17 लोकांना हे केलेलं आहे. नागपुरात मालवाहू विमानाची निर्मिती लवकरच सुरू होणार, त्याच्यासाठी सर्व तयारी झालेली आहे. जे कुठे मालवाहू विमान राहतील तर त्याचं सर्व मेंटल डिसमेंटल करून तिथे मोठा युनिट, त्याच्यासाठी सुरुवातीपासूनच ही कल्पना होती. ओबीसी विद्यार्थ्यांना आधार योजनेचा लाभ अद्याप नाही. जे जे आधार योजना होत्या ओबीसीसाठी त्याचा अजूनपर्यंत त्यांना लाभ मिळालेला नसल्याची बाब आहे. आज पान 2 वरती बघूया. जीवनातील प्रत्येक दिवस नवीन संधी घेऊन येतो, त्याचा लाभ घ्या. प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये कुठे ना कुठे अपॉर्च्युनिटी येत असतात, त्याचा त्यांनी विचार करायला पाहिजे आणि त्याचा फायदा घेतला पाहिजे. कुंभमेळाव्यातील चेंगराचेंगरी एक मोठा हादसा होऊनही सरकारने मात्र त्याच्यावरती फारसं काही लक्ष न दिलं. आकडे खोटे मोठे सांगितलेले, त्याच्यावरती अनेक लोकांनी त्यांच्यावरती हल्ले केलेले असतात. आपण रोजच पाहतो, अनेक व्हिडिओ आले, परंतु काही सरकारला काही घेणं देणं नसते. काही त्यांच्याकडे आज मशीन आहे, त्याच्यामुळे ते वाटेल त्या पद्धतीने काही करतील. लोकप्रिय योजना आणि भारतीय मतदान, आज याच्यावरती आमचे प्रेमकुमार बोके यांचा लेख. आज ज्या पद्धतीने लेवड्या वाटवण्याचं काम करतात ते लोक, किंवा मी हे देईल आणि ते देईल आणि देत मात्र काहीच नाही, अशा पद्धतीचा आमचा समाज अशिक्षित आहे आणि त्याच्यामुळं ते एका एवढूशा एवढूशा गोष्टीसाठी लोकांना सरकारला महत्त्वच माहिती नाही त्यांना मतदानाचं, आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे काही त्यांना मतदानाचा अधिकार जो दिला आहे तोच त्यांना संपलेला आहे त्यांच्यातला एक. त्याच्याच खाली एक छोटासा एक लेख आहे प्रवीण बागडे यांचा. आज लघुलेखक कलात्मकतेची किमया. आज अनेक ठिकाणी स्टेनोग्राफरमध्ये आम्ही लोकांना सजेस्ट करत होतो की तुम्ही स्टेनोग्राफर व्हा, जेणेकरून तुम्हाला चांगल्या नोकऱ्या लागतील. आणि खरं होतं, अनेक ठिकाणी स्टेनोग्राफरला होतं, परंतु आता अनेक तंत्रज्ञानामुळे तुम्हाला काही करायची गरज नसते. मराठीचा जरी आमचे पेपर्स असले तरी आम्ही डिक्टेशन देत असतो आणि पटापट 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 तसं मराठी टाईप होत असते. फक्त पार्ट राहतो तो एडिटचा आणि तो पण सहजतेने शक्य होत असते. आज संसारातील नावाडी देवीदास लाखे यांचा लेख अत्यंत आज संत तुकारामावरती आहे की त्यांनी ज्या अनेक आपलं सर्व काही सोडून संसाराची सर्वच्या सर्व नावाडी करून आज त्यांनी सर्व जनजागृतीचं मोठं काम केलं. त्याच्यावरती देवीदास लाख यांचा एक लेख आणि सुनील चौधरी यांचा सुद्धा एक दुसरा लेख आहे. आज वामन आणि बळीत हा फरक का, असा एक कसूर एक सुरी आणि असुर मित्र भिन्न सुरी अशा पद्धतीचा नागेश चौधरीचा लेख आहे. तुम्हाला नागेश चौधरीबद्दल सर्व माहिती असेल की एक नागपुरातील सर्वात मोठे OBCचे एक मोठे आंबेडकराईट यांचं सातत्यानं आमच्याकडे एक लेखन सुरू असते आणि निश्चितच ते वाचनीय असते. फार धारदार कलम आहे त्यांची, त्याच्यामुळे निश्चितच त्यांचा लेख वाचावा अशी मी तुम्हाला विनंती करेल. आदर दिला तरच आपले मूल्य आणि संस्कार टिकून राहतील. न्यायाच्या शोधात 300 आज आमचं टायटल आहे ती की आदर दिला तरच तुमचे मूल्य राहतील. लोकांना आजकाल आदरच नाही. कुठे कुठे आज आमच्या ह्याच्यामध्ये काही काँग्रेसचं काही घेणं देणं नाही. मोदी वाटेल तसे शिव्या देणं सुरू केलं. काय आज त्याच्याच खालची एक बातमी आहे. मी न्यायालयाच्या शोधात 350 किलोमीटरचा लोकशाही संघर्ष, परभणी ते मंत्रालय लॉंग मार्च. तुम्हाला माहिती आहे की एवढ्यातच आता एक मोठी घटना झालेली आहे परभणीला आणि त्याच्यामध्ये आमचा एक शहीद विजय वाकोडे यांची हत्या इथे झालेली आहे पोलीस स्टेशनमध्ये. त्याच्यामुळे त्याच्या अंतर्गत एक मोठी एक सभा, एक सभा नाही, एक संघ मोठा न्यायाचा शोधा किलोमीटरचा शोकशाही संघर्ष म्हणून एक परभणी ते मंत्रालय असा एक 730 किलोमीटरचा एक मोठा पल्ला ते गाठणार आहेत. त्यांच्या अनेक मागण्या आहेत आणि त्याच्यामुळे निश्चितच सरकारवरती त्याचा दबाव पडेल. अन्नदात्यांची घोर निराशा करणारा आज बजेट विजय जांगदिया यांचा आहे. अत्यंत महत्त्वाच्या गोष्टी आहे की याच्यामध्ये तुम्ही इन्कम टॅक्समध्ये जे जे लोक मत हे करतील त्यांचं आहे, परंतु साधारण गरीब किसानांसाठी काय ठेवून केलेलं आहे तुम्ही? सर्व शेतकरी असाच मरणार काय? अशा पद्धतीचे अनेक प्रश्न त्याच्यासमोर निर्माण झालेले आहे. पुणे आणि सातारा बायपासवरील बाई परिसरातील निसर्गाच्या डोंगराच्या कुशीत लपलेली अपरिचित रायरेश्वर व एनुसेवस्ती बौद्ध लेणी, अनेक त्याच्यात लोक गेले, तिथे पाहिलं त्यांनी आणि अनेक बौद्ध लेण्या त्यांनी शोधून काढल्या. अनेक लोकांना आम्हालाही माहिती नव्हतं, परंतु जर निश्चितच याच्यामुळे अनेक लोक जर पुढे तिथे गेलेत साताऱ्याच्या भागात, तर निश्चितच ते पाहतील. याच्यावरती सुंदरसा लेख राकेश सदानंद पवार यांचा. आज पान 4 वरती बघूया. आज आंबेडकरी लेखकांची भारतातील वेदना आणि विद्रोह जगासमोर आणला. आज आमचे अनिल वैद्य, माजी न्यायाधीश, त्यांचा हा लेख अत्यंत महत्त्वाचा आहे, तुम्हाला वाचनीय आहे. परीक्षेतील तणाव आणि सुरक्षित असुरक्षित स्पर्श विशेष जागरूकता कार्यक्रम नागपूर येथे घेण्यात आलेले आहे. आज डॉक्टर सविता भीमराव आंबेडकर यांचे मोलाचे सहकार्य, हरिदास बेलेकर यांचा लेख. राष्ट्रीय औद्योगिक प्रशिक्षण संस्थेत रक्तदान शिबिर, महिला आरोग्य तपासणी शिबिर तिथे झालेले आहे. एक सम्राट अशोक ध्यान साधना केंद्र जळगाव इथली बातमी आणलेली आहे. तिथे ज्या प्रमाणात तिथे सम्राट अशोक ध्यान साधना सुरुवात केलेली आहे. एक विविध संघटना, संस्था संघटनाचे माता रमाई आंबेडकर जयंतीनिमित्त विनम्र अभिवादन. त्यात प्रामुख्यानं रमाईच्या जीवनातील अनेक पैलू बार्टी संशोधनाद्वारे उलगडणार, सुनील वारे यांचं मत. पॅन्थर महिला संघटन, तसंच बाजूला त्याच्या रमाई महिला मंडळ टेक्सास सिटीमधली एक अस्मिता बुद्धविहार, सर्वांगीण बौद्ध बहुजन विकास मंडळ, नालंदा नगर, ऑल इंडिया समता सैनिक दल आणि अशा रीतीने आम्ही दैनिक बहुजन सौरभचा आढावा घेतलेला आहे. निश्चितच तुम्हाला रोजप्रमाणे विनंती करेल की तुम्ही जास्तीत जास्त लोकांना हा दैनिक बहुजन सौरभ PDF आमच्या फॉरवर्ड करा, जेणेकरून तथागत भगवान बुद्ध, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, फुले शाहू यांचे सर्व विचार घरोघरी पोहोचतील आणि त्याच्यामुळं घरात काही ना काहीतरी काही लोक त्याच्यात राहतील. निश्चितच त्याचा परिणाम त्यांच्या आयुष्यात होईल, एवढीच आमची संकल्पना आहे. एवढंच बोलतो आणि थांबतो. भेटूया आपण उद्या.